नमस्कार मंडळी, काय मग कसे आहात? मजेत ना? आज आगळी वेगळी recipe घेऊन आली आहे बघा तुमच्यासाठी. खूप साधी सिंपल, जे तुमच्या घरात साहित्य अवेलेबल आहे त्यापासून तुम्ही बनवू शकता. मुलं खूप आवडीने खातील. त्यासाठी आपण साहित्य घेतले, पनीर घेतले, त्याचे असे बारीक बारीक तुकडे केलेत, त्याला लाल तिखट लावले, थोडासा काळा मसाला टाकलाय, मीठ चवीसाठी आणि दही टाकणार आहोत आणि सर्व साहित्य एकत्र असं हलवून घेणार आहोत. खूप साधी आहे recipe, तुम्ही घरात सहजरीतीने बनवू शकता. त्यानंतर आपण दुसऱ्या भांड्यामध्ये बीन्स घेतले, ज्याला फरसबी म्हणतात, सिमला मिरची घेतली आहे, टॉमॅटो, फ्लावर टाकतोय आणि थोडंसं लाल तिखट, मीठ आणि दही टाकून सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. खूप भन्नाट चव लागते. साधी सिंपल आहे recipe, पण मुलांना पण आवडेल आणि घरातील सर्व मंडळींना पण आवडेल. आपण 5 मिनटं झाकून ठेवले. त्यानंतर आपण पॅनमध्ये तेल टाकले आणि ज्या भाज्यांना आपण दही, लाल तिखट आणि मीठ टाकलं होतं त्या भाज्या आपण थोड्याशा फ्राय करून घेणार आहोत. आणि जे आपण साहित्य एकत्र करताना दह्यामुळे आणि मिठामुळे पाणी सुटलं होतं ते पण त्यामध्ये टाकणार आहोत, कारण चव त्याला खूप सुंदर येणार आहे. अशा प्रकारे हलवून घ्यायची सर्व आणि 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. जास्त शिजवून घ्यायची नाही भाजी. त्यानंतर आपण जे पनीर त्याला आपण दही, लाल तिखट आणि मीठ टाकून ठेवलं होतं ते पनीर पण त्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित खालीवर हलवून घेणार आहोत. अर्धवट शिजवून घ्यायच्यात भाज्या, कारण खाताना त्याची चव खूप सुंदर लागते. अशा प्रकारे आपण चपाती पण बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मैद्याची पण बनवू शकता, पण मला पौष्टिकच खायला आवडतं म्हणून मी गव्हाच्या पिठाची चपाती केली आहे. तुम्हाला जर मैदा आवडत असेल तर तुम्ही मैद्याची पण चपाती करू शकता, त्याने पण सुंदर रोल होतो पनीरचा, क्रिस्पी क्रिस्पी आणि टेस्टी टेस्टी, अगदी भन्नाट चव लागते बघा. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल, अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझ्या recipe जर तुम्हाला आवडत असेल तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या घरातील रिलेटिव्हला पाठवा, जेणेकरून पुढची recipe करायला मला उत्साह वाढेल.
तुमच्या एका लाईकनी खरंच मैत्रिणींना खूप प्रोत्साहन मिळते. अशा प्रकारे आपण चपाती लाटून घेतली आणि तेल लावून व्यवस्थित भाजून घेणार आहोत, जशी आपण चपाती भाजतो तशी. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बटर लावू शकता, तूप लावू शकता, त्याने पण सुंदर चव लागते. पण मी तेलाचं ट्राय केलं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित सगळी चपाती भाजून घ्यायची आहे. बघू शकता आपण, खूप सुंदर झाली. मी पहिल्यांदाच बनवून बघितली, पण खूप घरात मुलीला आणि मिस्टरांना खूप आवडली, म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी ही recipe. आपण अशा प्रकारे चपाती बनवून घेतली आणि जी आपण भाजी शिजवून घेतली होती ती मध्ये टाकणार आहोत. खूप मुलं आवडीने खातील बघा. पनीर तर कसं सर्वांनाच आवडतं, पनीरची भाजी म्हणा, पनीरचे वेगवेगळे पदार्थ सर्वांनाच आवडतात, म्हणजे शाकाहारी आणि जे नॉनव्हेज खातात त्यांना पण. त्यामध्ये आपण थोडंसं सोया सॉस टाकणार आहोत, त्याने चव खूप सुंदर लागते. त्यानंतर टॉमॅटो सॉस टाकणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरवी चटणी पण बनवून त्यामध्ये ॲड करू शकता. आणि अशा प्रकारे आपण ती गुंडाळी करणार आहोत आणि त्याला टूथपिक लावून अशी दाबणार आहोत. खूप सुंदर होते पनीरचा रोल, बघा किती सुंदर झाला आहे. त्यामध्ये मी कांदा घातला नाही बघा. आता दुसरा जो रोल करणार आहे त्यामध्ये कांदा टाकणार आहे. काही काही मुलांना शक्यतो कांदा आवडत नाही म्हणून बिन कांद्याची केली. नंतरच्या ह्याच्यामध्ये आपण कच्चा कांदा टाकणार आहोत. खूप भन्नाट चव लागते पनीर रोलची. अशा प्रकारे करून बघा, खूप आवडेल सर्वांना. कमी साहित्य लागतं आणि भन्नाट चव.
सांगतो, गडबड करू नको, गडबड करू नको. कापड दे, कापड दे.
खूप सुंदर झाली होती आणि चव पण सुंदर लागत होती. सोया सॉस आणि टोमॅटो सॉसने तर खूप सुंदर लागत होती. अशा प्रकारे आपण करू शकता. त्यानंतर आपण व्यवस्थित गुंडाळी करून त्याला टूथपिक लावणार आहोत आणि त्याला खालनं आपण रॅप करणार आहोत. माझ्याकडे पांढरा पेपर होता, त्यामध्ये मी रॅप करत आहे. तुमच्याकडे जर पांढरा पेपर नसेल तर तुम्ही जो न्यूजपेपर असतो तो पण लावू शकता. अशी त्याला वरनं गुंडाळी करायची आहे, म्हणजे खालून रोल खाताना भाजी सांडणार नाही. अशा प्रकारे रॅप करायची आणि खालनं दुमडून घ्यायची. झाला की नाही पनीर रोल तयार. माझी recipe.